ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधार योजनेअंतर्गत पिंपरी येथील आदिवासी वस्ती येथील रस्ते गटार कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. स्वातंत्र्य काळापासून सुमारे सत्तर वर्षापासून धुळे शहरातील आजूबाजूच्या आदिवासींमध्ये विकासाचे काम झालेले नव्हते. आमदार फारुख शाह यांनी धुळे शहराच्या विकास कामांमध्ये सर्व समाजातील व सर्व वंचित घटकांसाठी आदिवासी दलित वस्ती व ज्या भागात मूलभूत सुविधा नव्हत्या त्या भागापर्यंत विकासाची गंगा घेऊन गेलेली आहे. या आदिवासी वस्तींमध्ये विकास कामे होत असल्याने आदिवासी बांधवांनी देखील समाधान व्यक्त केले आहे.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे पिंपरी अन्वर नाला काठी एक आदिवासी वस्ती आहे आणि त्या वस्तीतले जे रहिवासी मोहन भाऊ, किशोर भाऊ आणि आमचे सहकारी युसुफभाई पुढारी, त्याचप्रमाणे बोगीलाल हाजी, मुशा सुलतानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती की हा भाग अत्यंत दुर्लक्षित भाग आहे आणि ह्या लोकांना कुठल्याही सोयी सुविधा नाही, तर आपण इथे गटारी आणि कॉन्क्रीट रस्त्यांची व्यवस्था करून द्यावी. तर त्या अनुषंगाने मी आपल्या धुळे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा ठक्कर बाप्पा ह्या योजनेतून दोन कोटी रुपये मंजूर करून आणलेले होते आणि त्याचा आज काम इथे अन्वर नाला काठी जी आदिवासी समाजाची जी वस्ती आहे तिथे एक मोठा हायमास्क लावून आणि कॉन्क्रीट रस्ते आणि कॉन्क्रीट गटारीचा कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
या प्रसंगी मोहन मोरे, किशोर मोरे, करण ठाकरे, परशुराम पवार, इंदल सोनवणे, संतोष ठाकरे, राहुल गायकवाड, अर्जुन आहिरे, किरण सोनवणे, बादल सोनवणे, विजय गायकवाड यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.